वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. नांदगाव येथे विविध प्रश्नांसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे लक्ष वेधून रास्ता रोको आंदोलन. नांदगाव शहराच्या विविध प्रश्नांची सातत्याने सोडवणुकीची मागणी करूनही शासनाच्या दुर्लक्षामुळे प्रलंबित असलेल्या प्रश्नांकडे लक्ष वेधणेकामी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी जिल्हा प्रमुख प्रवीण भाऊ नाईक, महिला जिल्हा प्रमुख मुक्ताताई नलावडे, तालुका प्रमुख संतोष गुप्ता, मनमाड शहर प्रमुख माधव शेलार आदी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी माधुरी पगारे, नांदगाव.
या रेल्वे प्रशासनाचं करायचं काय? या रेल्वे प्रशासनाचं करायचं काय? या महसूल प्रशासनाचं करायचं काय? या महसूल प्रशासनाचं करायचं काय? सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं
जय भवानी, जय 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 जय. या ठिकाणी एक मिनिट, ए, इकडे असे रे. पोलीस प्रशासनाने आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने मदत केली होती. पोलीस प्रशासनाने आपल्या मागण्यांची दखल घेऊन त्यांना पत्रही दिलं होतं, पण अ, तहसीलदार साहेब, रेल्वे अधिकारी साहेब यांनी त्यांना पत्र देऊनही आले नाही ते. या नंतर त्यांनी आमच्या प्रश्नांची दखल घेतली नाही तर मोठं आंदोलन करून, आंदोलन तीव्र करून त्यांना धडा शिकवण्यात येईल किंवा त्यांच्याकडून मागण्या पूर्ण करून घेण्यात येईल असं मी या ठिकाणी सांगतो. व रेल्वे पोलीस प्रशासनाने ज्या पद्धतीने आम्हाला मदत केली किंवा सहकार्य केलं, त्यामुळे आम्ही जास्त वेळ रस्ता रोको न करता रस्ता रोकोचं विसर्जन करतो आहोत. नागरिकांना त्रास होऊ नये म्हणून रस्त्या रोकोला थांब थांबवतो आहोत. यानंतर जर ही दखल चांगल्या पद्धतीने घेण्यात आली नाही तर मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन यापुढे छेडण्यात येईल अशी ग्वाही, अशा पद्धतीची गोष्ट सांगून मी या ठिकाणी आंदोलनातून माघार घेतो.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.